सांगितलंय, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच हप्ता तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्या सांगितलंय, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच हप्ता तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्या आम्ही अडीच वर्ष केलं आणि ते बसून राहिले, त्यामुळे अडीच वर्षाचं कामाची पोचपावती आहे, कामाची पोचपावती आहे. शेतकऱ्यांना देखील हे सरकार कधी वाऱ्यावर सोडणार नाही. आणि मी आपल्याला सांगितलं अगोदर, कुठलंही नियमबाह्य काम होणार नाही. हे जनतेचं, सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे, सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी राहणारं सरकार आहे. मग तुम्ही जेव्हा तुम्हाला विजय मिळतो, तुम्हाला जेव्हा जागा जास्त मिळतात त्यावेळेस ईव्हीएम चांगला असतो आणि जिथं जेव्हा पराभव होतो तेव्हा ईव्हीएम खराब असतो. असं या एक फक्त ईव्हीएमवरच नाही आहे, पण सुप्रीम कोर्टापासून निवडणूक आयोगापर्यंत प्रत्येक वेळेला विरोधी पक्षाने जेव्हा जेव्हा त्यांच्या बाजूचा निकाल लागला तेव्हा तेव्हा त्यांनी त्यांना चांगलं म्हटलं, ही यंत्रणा चांगली आहे, सुप्रीम कोर्ट हायकोर्ट चांगलं आहे. आणि जेव्हा जेव्हा त्यांच्या विरोधामध्ये निकाल लागला तेव्हा सुप्रीम कोर्टावर देखील आक्षेप घेतला यांनी, सुप्रीम कोर्टावर देखील आरोप केले. खरं म्हणजे हे लोकशाहीला घातक आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये आता लोकशाही मार्गाने झालेल्या निवडणुका ज्या आहेत या सर्व जनतेने गेल्या अडीच वर्षाचं जे आमचं काम महायुतीचं हे पाहिलं. मी पुन्हा पुन्हा सांगण्याची गरज नाही की अडीच वर्षामध्ये महाविकास आघाडीने बंद पाडलेले प्रकल्प मी, देवेंद्रजी, अजित पवार यांनी आम्ही एवढ्या वेगाने पुढे नेले आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना आम्ही सुरू केल्या, लाडक्या बहिणीपासून, लाडक्या भावापासून, लाडका शेतकरी, सगळ्या योजना सुरू केल्या. आणि या योजनांचा परिपाक जो आहे, मी नेहमी म्हणायचो या कामांची पोचपावती आम्हाला या निवडणुकीमध्ये बघायला मिळेल आणि तसाच झालं. आणि त्यामुळे विरोधी पक्षाला माझं आव्हान आहे, हे रडगाणं आता थांबवा आणि आम्ही जो विकास केलेला आहे त्या विकास रडगाणं बंद करा आणि विकास गाणं सुरू करा.
पण उद्धव ठाकरे पण टीका करतात, म्हणतात की मशीनमध्ये घपला आहे आणि आता आपल्याला झोपून चालणार नाही, आता जागा राहून काम करावं लागेल.
आणि आणि मग जाग जा
उद्धव ठाकरे पण म्हणतात की मशीनमध्ये घपला आहे, आता झोपून चालणार नाही, आता जागा राहून काम करावं लागेल.
महापालिकेमध्ये ज्याप्रमाणे आंदोलन करत आहे आणि ग्रामीण लोकांचं मागणं आहे, ग्रामपंचायतचं मागणं आहे की एक बॅलेट पेपरवर ही निवडणूक होऊ द्या. ग्रामपंचायत ही एक मोठी संस्था आहे, ही गावातली आहे, प्रमुख संस्था आहे, त्यांचा
अरे असं कोणाला वाटलं म्हणून काही कोणी करत करतं? अरे तुम्हाला वाटलं मग आता नाना पटोले जिंकलेत, किती मताने जिंकले ते?
दोनशे बारा.
बरं, आणखी कोण जिंकलेत?
रोहित पवार अकराशे ईव्हीएम घोटाळा केलाय नाही.
रोहित पवार आहेत. मग आता त्यांनी काय म्हणायचं त्याच्यामध्ये? काय ईव्हीएम घोटाळा झाला म्हणायचं?
ग्रामपंचायत ही संस्था तुमच्या विरोधात जाऊन मागणी करत आहे.
एक सांगतो मी, कुणाला काही वाटेल म्हणून कुणी काही निर्णय घेऊ शकतो का? हे नियम लोकशाहीमध्ये नियम ठरलेले आहेत. निवडणूक आयोग आहे, घटना आहे आणि संविधान आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे हे जे काही रडीचा डाव आहे हा रडीचा डाव बंद केला पाहिजे आणि या लोकांनी दिलेलं मॅन्डेट एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्याचं स्वागत केलं पाहिजे. आता मला सांगा, काल शपथ घेतली नाही, काल शपथ घेतली नाही, ईव्हीएमचा आक्षेप, ईव्हीएमचा आक्षेप, मग आज शपथ घेतली, मग ईव्हीएमचा आक्षेप दूर झाला का?
असं म्हणायचं. आणि म्हणून हे सगळं फक्त ब- गेले अडीच वर्ष आम्ही हेच पाहतोय, आरोप, आरोप, आरोप. आता जनतेने मॅन्डेट दिले, आता तुमचे म्हणजे आता बोलण्याला काय संधी आहे तुम्हाला पुन्हा? म्हणजे गिरे तो भी टांग ऊपर अशातला प्रकार आहे.
बेळगावला मराठी माध्यमाची बंदी घातली, मराठी याच्यात बंदी घातली सर बेळगाव. वक्फ बोर्डाकडून शेतकऱ्या
महायुति सरकार ने जीता है, ये काम के बलबूते पे जीता है और लोगों ने जो मैंडेट दिया है, ये मैंडेट को वो विपक्ष ने स्वागत करना चाहिए और आ, साथ देना चाहिए इस राज्य के विकास के लिए. अभी उन्होंने कल शपथ नहीं ली थी, बोले ई वी एम का घोटाला है, तो अभी आज शपथ ले ली, तो क्या ई वी एम का घोटाला क्या आक्षेप खत्म हो गया? हाँ?
एकनाथजी, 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 महायुतीचं सरकार जे आहे, महायुतीचं सरकार आहे, हे शेतकऱ्यांचं सरकार आहे असं तुम्ही म्हणून, महायुतीचं सरकार आहे असं म्हणून तुम्ही पुढे आले आहे. आता मात्र वक्फ बोर्डाकडून शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांचे जमीन रिकामा करण्याचा आदेश देण्यात आले आहे.
एक देखिए, नियमबाह्य नियमबाह्य कुठलंही काम होणार नाही. हे सरकार नियमाने चालणारं आहे, लोकशाही मार्गाने चालणार आहे, संविधानाच्या मार्गाने चालणार आहे. त्यामुळे कुठेही कुणावरही अन्याय होणार नाही.
सर, उद्धव ठाकरे आता म्हणतात की मशीन सर, बेळगाव, बेळगाव सर, बेळगाव आता जागून काम करावं लागेल. सर, बेळगाव. आता जागून काम करावं लागेल.
बेळगावला मराठी
एक मिनिट, एक मिनिट. सर, उद्धव ठाकरे पण म्हणतात मशीन मध्ये घपला आहे. आता झोपून नाही, आता जागून काम करावं.
अरे बाबा, डोळ्यात तेल घालून काम करू दे, चांगलं आहे, काम केलंच पाहिजे. आता काम केलं असतं तर अ, हा निकाल लागला असता का? काम.
असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत. आता बजेट.
की पंधराशे रुपये नाही, एकवीसशे रुपये बहिणींच्या खात्यामध्ये जाणार आहेत, हा निर्णय आपण घेतलाय. पण सवा की पंधराशे रुपये नाही, एकवीसशे रुपये बहिणींच्या खात्यामध्ये जाणार आहेत, हा निर्णय आपण घेतलाय. पण.